लेखक जे एवढं मनापासून लिहितात ते वाचकांपर्यंत पोचण्यासाठीच ना. मग ज्यांना वेळ नाही, जे आपल्यापासून खूप दूर राहतात, अशा वाचकांपर्यंत कसं पोचायचं? तर Audiobooks हा त्याचा एक चांगला मार्ग आहे. आणि आता नवीन आलेल्या टेक्स्ट टू स्पीच म्हणजे TTS तंत्रज्ञानामुळे आपल्याला ही Audiobooks अतिशय कमी खर्चात, कमी वेळात आणि अगदी चांगल्या गुणवत्तेचे तयार करता येतात. आम्ही ट्रान्सलेशन पॅनाशियाच्या अभिवाचन या उपक्रमाअंतर्गत विशेषतः मराठी पुस्तकांचं ऑडिओ बुकमध्ये रूपांतर करण्याचं काम हातात घेतलेलं आहे. एखाद्या पुस्तकाचं ऑडिओ अडॅप्टेशन करण्यापासून ते त्याच्या ऑडिओ बुक निर्मिती आणि शिवाय स्टोरीटेल, स्पॉटीफाय, कोबो अशा इतर अनेक प्लॅटफॉर्म्सवरती ती पुस्तकं उपलब्ध करून देण्यापर्यंतचं काम आम्ही करतो. माझं मराठी लेखकांना आवाहन आहे की त्यांनी सुद्धा आपली पुस्तकं या उपक्रमात जरूर द्यावीत आणि त्यांचं ऑडिओ बुकमध्ये रूपांतर करून आपल्या जगभरातल्या चाहत्यांपर्यंत आणि वाचक श्रोत्यांपर्यंत जरूर पोचावं. सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक छोटासा फॉर्म दिला आहे, तो भरा. म्हणजे मग आपण समोरासमोर प्रत्यक्ष भेटीची वेळ ठरवूया आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आणि ही पुस्तकं ऐकायला कशी वाटतात हे जर बघायचं असेल तर स्टोरीटेलवरती ही जी पुस्तकं उपलब्ध आहेत त्यांची पण एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती Audiobooks जरूर ऐका आणि तुमची पुस्तकं या उपक्रमात अभिवाचनमध्ये हवीतच.